नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी रंगोली चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण काढणार आहोत ब्रह्मकमळची रांगोळी. अतिशय सोप्या पद्धतीने ही रांगोळी आपण काढणार आहोत. सुरुवातीला आपण थेंब काढून घेऊ. सुरुवातीला आपण 13 थेंबांची एक लाईन काढून घेणार आहोत. अशी 13 थेंबांची लाईन आपण काढून घेतली आधी. त्यानंतर जो मध्यभागी जो थेंब येतो, आजूबाजूला 6 थेंब सोडून जो मध्ये थेंब येईल त्याला आपण आता मोठं करून घेऊ, म्हणजे थेंब काढताना आपल्याला सोपे जाईल. आता तो थेंब मोठा काढल्यानंतर त्याच्या जसे उभे काढले तसे आडवे थेंब 6-6 येतील त्याच्या आजूबाजूला. असे 6 थेंब आपण त्या साईडला काढून घेतलेले आहे. आता ह्या साईडला पण तसेच 6 थेंब आपण काढून घेऊ. आता जे मध्यभागी आपण अजून पुन्हा 6 थेंब काढून घेणार आहे, त्याच्या आजूबाजूला जी जागा उरलेली आहे तिथे एक एक लाईन आपण थेंबांची काढून घेऊया. 6-6 थेंब असे काढून घ्यायचे.
आता ह्या साईडला पण 6 थेंब आपण तसेच काढून घेऊ वरच्या साईडला. आता इथे खालच्या साईडला पण आपण तसेच काढून घेऊ. आता एकच बाजू उरलेली आहे, आता त्या ठिकाणी पण आपण 6 थेंब तसेच काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले थेंब काढून झालेले आहे. आता जी एक लाईन आहे त्याचे खालचे ते याचे वरचे थेंब आपण घेणार आहोत, त्या बाजूच्या खालचे ते 3 थेंब आहेत आणि इकडचे वरचे 3 थेंब असे आपण घेणार आहोत. त्या 3 थेंबांना जोडायचे. याचे खालचे घेतले आणि याचे इकडचे वरचे 3 थेंब घेतले. याला जोडलं. आता दुसऱ्या याला तसंच जोडायचं. आता इथे पण तसंच करायचं आहे. त्याचे खालचे 3 थेंब घ्यायचे दुसऱ्या लाईनीतले आणि इथे जे 3 थेंब उरले ते 3 थेंब वरचे घ्यायचे. आता दुसऱ्या लाईनीतले पण तसेच घ्यायचे, खालचे 3 थेंब घ्यायचे, या वरच्या 3 थेंबांना जोडायचे. आता पुढे पण आपल्याला तसंच करायचं आहे. खालचे 3 थेंब घ्यायचे, वरच्या 3 थेंबांना जोडायचे.
आता इथे पण तसंच करायचं, खालचे 3 थेंब घ्यायचे आणि ते वरच्या 3 थेंबांना जोडत जायचे. इथे पण तसंच करायचं आपल्याला. आता इथे पण तसंच करायचं आपण, वरचे 3 थेंब घ्यायचे, खालचे 3 थेंब घ्यायचे दुसऱ्या लाईनीतले. इथे पण आता उरलेले तसंच करायचं आहे, खालचे 3 थेंब वरचे 3 थेंब. आधी असे आपण करून घेतले म्हणजे रांगोळी आपल्याला काढायला अतिशय सोपी जाते. आता इथेही तसंच करायचं, जोडताना पण आपण वरचे 3 थेंबांची जी लाईन आहे मारलेली ते खालच्या थेंबांना जोडायची, बाजूचे जे खालचे थेंब आहेत त्यांना जोडत जायचं, असं असं जोडत जायचं. म्हणजे एक प्रकारचा असं चांदणीसारखा आकार तयार होत जातो त्याचा. आता पुढे पण आपल्याला तसंच करायचं, हे 3 थेंबांना 3 लाईनींना 3 लाईनी जोडायच्या. इथे पुढे पण आपण तसंच करायचं आहे. आता हे 3 लाईनींना जोडायचे. इथे पण तसंच करायचं, वरचे थेंब खालच्या थेंबांना जोडत जायचे, म्हणजे त्या रेषा काढलेल्या आहेत त्याला आपण जोडत जायचं.
इथे पण आपल्याला तसंच करायचं. आता इथे आपल्याला तसंच जोडायचं आहे. आता एक शेवटचं आहे, तिथेही आपण जोडून टाकायचे 3 3. जे वरचे असतात ते खालच्या याला जोडायचे. अशा पद्धतीने आपण ही ब्रह्मकमळची रांगोळी काढलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही रांगोळी आपण काढलेली आहे. आणि अजून आपण त्याला मध्ये आता जोडून पण घेऊ शकतो. असं मध्ये असं त्या टोकांना आपण जोडून घ्यायचे. अजून आपल्याला ही रांगोळी सुंदर दिसण्यासाठी आपण त्याच्या आजूबाजूला अजून थेंबही ठेवून घेऊ शकतो, म्हणजे अधिक आपल्या रांगोळी सुंदर दिसेल.
आजूबाजूला आपण थेंब ठेवल्यामुळे ती रांगोळी खूपच सुंदर दिसते. अशा पद्धतीने आपण ब्रह्मकमळची ही रांगोळी आपल्याला दिसायला खूप अवघड वाटते, पण ह्या पद्धतीने जर आपण काढले तर ही रांगोळी काढायला अतिशय सोपी आहे आणि खूपच सुंदर अशी ही रांगोळी आहे. तर माझी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली? जर ही रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ही रांगोळी जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. ह्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे माझ्या ह्या चॅनलवरच्या अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.